Holi सण साजरी करण्याची आगळीवेगळी पिढ्यानपिढ्या चालत आलेली पद्धत. धुलिवंदनाच्या दिवशी विविध पोशाख परिधान केलेले वीरदेव व डसन डुकरांची वाजत गाजत निघालेली सवाद्य मिरवणूक, होळीभोवती वीरदेवाची प्रदक्षिणा, हातात सूप घेत डझन डुकरांची होळीच्या राखेची उधळण, पोट भरून हसायला लावणारी विनोदाची धमाल, हजारो ग्रामस्थांचा जल्लोष व कमालीचा उत्साह. अशा धार्मिक व धमाल वातावरणात भगवान श्री रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेला दक्षिण काशी गोदावरी नदीकाठ वसलेल्या kopargaon तालुक्यातील कुंभारी गावात अनेक वर्षांपासून चालत आलेली होळी सण व धुलिवंदनाची प्रथा कायम ठेवत साजरा करण्यात आला आहे. वाईट गोष्टींची आहुती देण्याचा आणि रंगाचा सण म्हणजे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण होळी होय. पहिल्या दिवशी होलिका दहन होतं आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगांची होळी खेळली जाते, ज्याला dhulivandan असं म्हटलं जातं. वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे, कारण तो हिरण्यकशिपूवर नरसिंहाच्या रूपात विष्णूच्या विजयाचं स्मरण करतो. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा पद्धत वेगळी, पण तितकीच खास आणि आकर्षकही आहे. kopargaon तालुक्यातील कुंभारी येथेही आगळ्या वेगळ्या पद्धतीनं सालाबादप्रमाणे होळी व dhulivandan सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. कुंभारी हे गाव गोदावरी नदी किनारी बसले असून या गावचं आराध्य दैवत राघवेश्वर महादेव हे आहे. सदर गावात पिढ्यानपिढ्या चालत असलेल्या आगळ्या वेगळ्या पद्धतीनं होळी सण dhulivandan साजरी केली जाते. होळीच्या दिवशी कुंभारी गावातून गौऱ्या गोळा करून होळीचा मान असलेल्या परिवाराकडून विधिवतपणे होळी पेटविण्यात येऊन त्यानंतर याच होळीतील विस्तव घेऊन गावातील घराच्या होळ्या पेटविण्यात येतात. ही पद्धत अनेक वर्षांपासून चालत आली आहे. दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाला गावातील लहान मुले वीरदेव बनतात, तर तरुण मुले dasan dukkar बनून त्या ठिकाणी त्यांनी मोठी धमाल केली आहे. यावेळी वीरदेव यांची गावातून वाजत गाजत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली आहे.
नेमकं कुंभारी गावामध्ये जी होळीची सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, नेमकी याची आख्यायिका काय आणि कशा प्रकारे हा सण साजरा केला जातो?
बघा, कुंभारी गावामध्ये भगवान राघवेश्वराचं खूप पुरातन मंदिर आहे आणि या गावाला महादेवाच्या भक्तीची खूप मोठी परंपरा आहे. आणि महादेवाचं महाशिवरात्रीनंतर एक 8 ते 10 दिवसात लग्न झालेलं असतं आणि महाशिवरात्रीच्या नंतर लग्न झाल्यानंतर 15 दिवसात ही होळीचा कार्यक्रम असतो. तर तो महादेव पार्वतीला घेऊन ज्यावेळेस कैलासाला जातात त्यावेळेस वीरभद्र वगैरे आणि सर्व ते त्यांचे आप्तगण असतात, हे खूप आनंद व्यक्त करत असतात आणि त्या आनंद व्यक्त करण्याची पद्धत म्हणून कुंभारी या गावामध्ये होळीचा सण केला जातो. त्यामध्ये दोन प्रकार असतात की एक शक्तीचं प्रतीक म्हणून वीराला नाचवलं जातं आणि भक्तगण किंवा त्याचे जे प्रेतगण आहेत त्याचं प्रतीक म्हणून dasan dukkar जे हा प्रकार आहे यांना नाचवलं जातं आणि दोघांची मनोभावे त्या दिवशी पूजा केली जाते.
तर कशा प्रकारे होळी पेटवण्यापासून आजपर्यंत हा कशा प्रकारे उत्सव साजरा केला जातो?
हो, सुरुवातीला होळीच्या दिवशी प्रत्येक कुटुंबातून आपल्या ज्या गौऱ्या आहेत त्या पाच गौऱ्या तिथं घेऊन गेल्या जातात आणि ती सगळी होळी जी आहे आमच्या गावचे वारुळे आडनावाची जी कंपनी त्यांच्या हस्ते त्या होळीचा मान त्यांना आहे होळी पेटवण्याचा, ते होळी पेटवतात रात्री. आणि त्यानंतर थोडीशी एक परंपरा म्हणून की गावातली मुलं आजूबाजूला जे शेणाच्या गौऱ्या असतील किंवा ज्या समिधा असतील, आपण पडलेले लाकडं वाळून पडलेले ते आणून त्याच्यावरती टाकतात, ती राख जमा करतात आणि त्या शेणाचा राखेचा कापूर वगैरे त्याचा ते सुद्धा एक आपल्या आरोग्यासाठी आरोग्यवर्धक आहे. आणि त्याची जी पूड आहे ती दुसऱ्या दिवशी धुलिवंदनला आज आमच्याकडे अशी उधळवली जाते. त्यावेळेस ती अंगावर घेण्यासाठी सगळे ग्रामस्थ तिथं उभे असतात. अशा पद्धती
पूर्ण गावामध्ये एकच होळी असते आणि त्यानंतर घरोघरी होळी पेटवली जाते, काय सांगा?
हा पूर्ण गावामध्ये गावाची एक सामुदायिक होळी असते. त्या होळीतून थोडे थोडेसे जे पोर्शन आहे तो घरी घेऊन आणला जातो, थोडासा विस्तव वगैरे घरी आणला जातो आणि त्याने घरची होळी पेटवली जाते. जोपर्यंत गावातली होळी पेटत नाही तोपर्यंत कोणाच्याच घरासमोरची होळी पेटत नाही.
याप्रसंगी वीरदेव बनलेल्या तरुणांनी होळीभोवती प्रदक्षिणा घालत आनंदोत्सव साजरा केला, तर उपस्थित नागरिकांनी या होळीचं दर्शन घेतलंय. तसेच त्यानंतर हातात सूप घेऊन dasan dukkar या ठिकाणी अवतरतात व होळीभोवती फेरी मारत नाचून उपस्थितांवर राखेची उधळण करतात. यावेळी होळीचं दर्शन घेऊन या राखेची उधळण करण्यात येऊन dhulivandan साजरं करण्यात येतं. सदर राखीमुळे सर्व विघ्न दूर होतात अशी मान्यता असल्यानं ती राख आपल्या अंगावर पडावी यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.
पळा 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 पळा.
नाही, एक मिनिट थांबा, तो काठी घेऊन ये ना. कोणाला दूर राहिला.
या कुत्र्याला बाजूला घ्या हो. हो मावशी बाजूला.
आज त्या ठिकाणी जे वीर आणि ते नाचवलं जातात, काय आहे त्यात?
वीर आणि dasan dukkar, त्याला दुसरं जे आहे हा हे जे कॅरेक्टर आहे त्याला dasan dukkar म्हणजे एक राक्षसगण किंवा प्रेतगण त्याला आपण म्हणू शकतो, त्याची ती हे केली जाते. म्हणजे हा वाजत गाजत दोघांचीही वाजत गाजत मिरवणूक केली जाते.
वाजत गाजत मिरवणूक,
आणि आजच्या दिवशी जर डसन डुकरांनी कोणाची चेष्टा मस्करी केली तर त्यालाही पूर्ण भूलचूक माफ असते, कोणीही त्याच्यावरती काही आक्षेप घेत नाही. आणि पूर्णपणे त्याला म्हणजे बोंबा मारून वगैरे जसं एक काय म्हणतो की ज्या गोष्टींचा निषेध वर्षभर केला जातो त्या सर्व गोष्टी आज इथं केल्या जातात. उदळ शेण गोमूत्राचा निषेध असू द्या किंवा आरडण्या ओरडण्याचा असू द्या, थट्टा मस्करीचा असू द्या, सगळ्या गोष्टींचा निषेध.
यातून काय संदेश दिला?
त्यानंतरही एक छान असा नाट्यमय विनोदाचा कार्यक्रम तिथं घेतला जातो, ज्याच्यामध्ये आपण त्याला फिशपॉन्ड म्हणू शकतो की पूर्ण गावातली जी लोक आहे त्यांच्या एक गुणधर्मानुसार व्यक्तिमत्वानुसार त्याच्यावरती त्यांचा उल्लेख केला जातो आणि त्याच्यावरती थोडी हास्य मस्करी करून थट्टा विनोद केला जातो. त्याचा कोणालाही राग येत नाही. सरते शेवटी परत भगवान राघवेश्वराचा एका आरोळी देऊन किंवा भगवान राघवेश्वराची शेवटची घोषणा देऊन कार्यक्रमाची सांगता होते.
राखेची उधळण झाल्यानंतर उपस्थितांनी विनोदी शैलीनं सर्वांना पोट भरून हसवलंय. यावेळी उपस्थित हजारो ग्रामस्थांमध्ये कमालीचा उत्साह पाहावयास मिळाला आहे.
नमस्कार, मी दीपक वाघ, मुक्काम पोस्ट कुंभारी, तालुका kopargaon, जिल्हा ahamadnagar येथील रहिवासी. सालाबादप्रमाणे आमच्या येथे याही वर्षी होळीनिमित्त कार्यक्रम साजरा होतो आहे. आमच्या इथे वीराचं एकमेव मंदिर आहे, तिथून हे असे वीर आम्ही सजवून काढतो व त्या कार्यक्रमाला मंदिराकडे जातो. जिथं पूर्ण होळी असते ती होळी पूर्ण काही आसुरी मुलांना असुरांसारखं सजवून ती पांगवली जाते आणि त्यानंतर एक विनोदी कार्यक्रम होतो. तो कार्यक्रम असा की आता आपण बघणारच आहात ते रेकॉर्डिंग, आणि त्यानिमित्ताने सगळ्या गावातील मुलांची जे प्रतिष्ठित माणसं आहेत त्यांची चेष्टा उडवली जाते, चेष्टा मस्करी केली जाते आणि पूर्ण गावातून सगळ्यांचा याला चांगला प्रतिसाद असतो व हा कार्यक्रम आम्ही गोळ्यामेळ्याने दरवर्षी हा पार पाडतो. या कार्यक्रमात कोणाची चेष्टा केलेली कोणी रागवत नाही किंवा कुठलेही भांडणं नाही. याच्यामुळे पूर्ण गावात एकोपा तयार असतो, एकोपा असतो.
त्यानंतर ते देव मिरवून इथे आणले.
त्यानंतर हे पूर्ण देव मिरवून आम्ही प्रत्येक घरी येतात व वीराची तळी भरली जाते व अशी या कार्यक्रमाची सांगता होते.
ओम म्हणतो वाटी, ओम म्हणतो वाटी, कृष्णा चतुरच्या तोंडावर मारली पाटी.
कृष्णा म्हणतो शाळा, कृष्णा म्हणतो शाळा, किरण तास करायला चाळा. किरण म्हणतो पीठ, किरण म्हणतो पीठ, नंदू देवकर पाहतो वीट. ऐका ऐका ऐका. नंदू म्हणतो भोजन, नंदू म्हणतो भोजन, अमोल ठाल गेला नाही गावात वजन. अमोल म्हणतो बाटली, अमोल म्हणतो बाटली, सागर लुटीची इज्जत घटली. सागर म्हणतो धागा, सागर म्हणतो धागा, संदीप पवार का कोणतरी बघा. संदीप म्हणतो उधार, संदीप म्हणतो उधार, योगेश ठांगेची कोणी करीना कदार. योगेश म्हणतो साबण, योगेश म्हणतो साबण, योगेश म्हणतो साबण, योगेश म्हणतो साबण, आकाश वाघ झाला गाबण.
पिकली पोळी तुमची पाजळू द्या होळी. ओटीत घेऊन गुलाल, सख्या मेवणीशी बोलाल, तिचा नवरा मोठा जलाल. हसू नका तुम्ही, हसू नका. एका जनार्दनी पोस्त, गाणे गाता व्हाल मस्त, नाहीतरी भडबे समस्त. बोंबलं रे बोंबलं, जो नाही बोंबलं त्याचा फायदा लांबला.
12 बैलाचा झुपला गाडा, 12 बैलाचा झुपला गाडा, आणि बावड्याला पहिलं गाडा, आणि बावड्याला पहिलं गाडा, आणि बावड्या म्हणतो पाणी, आणि बावड्या म्हणतो पाणी. प्रकाश डांगेची कायमच आणि बाणी, प्रकाश डांगेची कायमच. प्रकाश डांगे म्हणतो शाळा, सागर चतुर पोटात लय काळा, सागर चतुर.
अनेक वर्षांपासून चालत आलेली धुलिवंदनाच्या दिवशीची वीरदेव व डझन डुकरांची प्रथा कुंभारीकरांनी जपली आहे. महादेवाच्या लग्नाचा आनंदोत्सव म्हणून आपण वीरदेव व डझन डुकरांची प्रथा सालाबादप्रमाणे साजरी करत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं आहे.
कुई.
यातून संदेश असा आहे बघा, होळीसारखा सण पूर्ण हिंदू धर्मातले लोक एकत्र येऊन करतातच आणि ही जी परंपरा आहे आमच्याकडे पिढी जात चालत आलेली, आजीच्या त्यांच्या काकाच्या त्यांच्या काळापासून ती चालत आली आणि ती परंपरा आणखी जोमाने आम्ही पुढे न्यायचा प्रयत्न करतोय आणि आमच्या नवीन नवीन पिढीला त्यात खरंच इंटरेस्ट आहे. आज जेवढे dasan dukkar आहेत ते सगळे वयाच्या 20-21 वर्षाच्या आतले लोक मुलं आहेत आणि वीर जे होतात ते 15 ते 10, सॉरी 10 ते 15च्या गटामध्ये होऊन जातात, तेवढे मुलं वीर होतात आणि पण त्याच रेंजचे त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे मुलं dasan dukkar होतात. ते त्यामुळे त्यातून असं होतं की एक सामाजिक एकोपा तयार होतो, गावाला एक आनंदाची होती आणि प्रत्येकाला वाटतं की आपण तिथं कार्यक्रमाला हजर पाहिजे. प्रत्येकजण तिथं कार्यक्रमात असतो, ती मजा घेतो, थोडा ते पूर्ण वेळ ते गाव आनंदी राहतं.
दुःख सर्व विसरून.
हो, सगळं सगळं विसरून तिथं येऊन ते उभे असतात आनंदात. त्यात महिलांचाही प्रामुख्याने खूप सहभाग असतो, असं नाही. आणि याच्यामागे दुसरी अशी आख्यायिका की दशावतारातला तिसरा अवतार नरसिंह अवतार जो आहे, नरसिंह अवतारात हिरण्यकश्यपूंनी होळीच्या दिवशीच भगवान प्रल्हादाला होलिका नावाच्या राक्षसिनीच्या जवळ दिलं आणि त्याला अग्नीत जाळायची शिक्षा दिली. तर होलिका त्याला अग्निकुंडात घेऊन बसली, परंतु भगवंताच्या कृपा आशीर्वादाने अशी गोष्ट झाली की भगवान त्या प्रल्हाद जो आहे तो तसाच जिवंत राहिला आणि होलिका पूर्णपणे भस्म झाली. मग त्याची वारंवार आठवण म्हणून हा सण इथं साजरा केला जातो. आणि याच्या मागचं सायंटिफिक कारण असं की हा जो आहे पूर्ण सुगी झाल्यानंतर शेतकऱ्यांची रब्बीचे पिकं संपल्यानंतरचा एक आनंदाचा क्षण आहे की आमचा वर्षाचे सण संपले, पाडव्यापासून आम्ही नवीन सण चालू करतो.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.